नमस्कार, मी Sarika Mithbavkar. Sarika Konkan ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला गेल्या आठवड्यात आमच्या mithbav गावचा व्हिडिओ दाखवला होता. त्यात एक ताई होत्या ज्यांची नारळाची बाग होती. तर त्या ताई आता माझ्यासोबत आहेत आणि मी आता आहे ती चिपळूणला. आणि हे जे मागे दिसतंय हे घर आहे, त्याचं नाव त्यांनी जिद्द ठेवलेली आहे. जिद्दी महिलेची, तर जिद्दी महिलेची एक जिद्द घडवण्याची जी ताकद आहे ती आपण बघूया.
जिद्दीने उभारलंय.
एक छानशी आपल्याला रेसिपी पण दाखवणार आहे आणि त्यांची बाग जी त्यांनी फुलवलेली आहे तर ती बागसुद्धा या भागामध्ये बघूया. तर त्यांचे खास आमंत्रणावरून मी त्यांच्या ह्या घरी आलेले आहे. सुंदर असं त्यांचं ठिकाण आहे.
नमस्कार. आत्ताच आम्ही जुलैमध्ये नवीन वास्तूमध्ये राहण्यासाठी आलेलो आहे. अजून बराचसा भाग डेव्हलप करायचा आहे, तरी पण या घराची परीक्षा तुम्हाला दाखवतो. परिसर ओळख असं खाली म्हण.
हा, वा वा वा. बघा, शिक्षिका असल्यामुळे एकदम छान शब्द वापरलेला आहे, परिसर ओळख.
परिसर ओळख, परिसर ओळख.
<laughs>
परिसरामध्ये एक बेलाचं झाड लावलं आहे, त्याच्या साईडला कोकमचं झाड लावलेलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्त्याची झाडं आहेत.
हा वा वा. हे बघा कोकम मस्त आहे. इतकी झाडं ताईंनी लावलेली आहे. बाग बघायलाच वेळ जाईल आपला भरपूर. भात करताना हा बासमती तांदळासारखा वास यावा म्हणून हे स्पेशल असं गवत आहे, म्हणजे भातात टाकलं की बासमती झाला.
तो अशा
बघा हे कोकम आहेत, हे पेरू लावलंय.
आहे, हे नारळाचं आहे,
अच्छा, पेरू आहे. कोरफड पण आहे. वांग लागलंय, वांग थांबा दाखवते वांगी.
कोरफड, वांग, वांगी लागले. भर लिंब आम्हाला विकत आणावं लागत नाही.
फणस आत्ताच लावलेलं. किती वर्षाचं असेल तरी हे?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. वा, वाढ जोमान आहे त्याची. हे बघा तोतापुरी आंबा, मोहर आहे. हे बघा छोट्या मस्त शेवंती फुलली, गवती चहा.
काढ्यासाठी वापरलं जातं. सर्दी खोकला दूर पळवण्यासाठी या चहाच्या पातीचा उपयोग केला जातो.
हा बघा, ताई शिक्षिका असल्यामुळे बघा किती चांगलं समजून सांगतात सगळे.
तसंच चाफा आहे.
दालचिनी आहेत, आंब्याची रोपं आहे, सोनचाफा लावलेला आहे, गुलाब आहे, पपई आहे. म्हणजे एकही जागा ताईने अशी मोकळी ठेवली नाहीये.
इकडे काजू काजू लागले आहेत वर.
प्रत्येक ठिकाणी एक एक झाड वेगवेगळं आहे. शेवगा लागलेला आहे, वर लागलेले शेवगा. बघा नारळाची झाडं आहेत, मध्ये मध्ये मस्त झावळ्या आहेत.
हे आवळ्याचं झाड,
अजून लहान झाडं आहेत, पण जेव्हा मोठी होतील तेव्हा वा वा वा, बघायलाच नको. एक नंबर ताईंची बाग.
काजूचे स्वकष्टाने स्वतः लावलेले रोपांपासून निदान आपल्याला खाण्यापुरतं तरी उत्पन्न झालं चालू.
खाण्यापुरतं तरी उत्पन्न
फक्त 10 वर्षात हे डेव्हलप एवढं असं विकत जागा विकत घेऊन
केलंय. बघा 10 वर्षामध्ये स्वतः म्हणजे जमीन घेऊन त्याच्यात त्यांनी घर बांधलेलं आहे. ही झाडं सगळी लावलेली आहेत.
मी मध्ये सेवानिवृत्त झाल्यामुळे आता मला बागेकडे लक्ष देता येईल.
पूर्णपणे लक्षात देता येते.
हां,
<laughs> चांगलं आहे खरंच.
हे केरळमधनं आणलेलं, याच्यापासून साबुदाणे बनवतात ते हे झाड.
आणि त्याचं मूळ असतं, ते मूळ जर आपण जसं रताळ चुरण असतं त्याच प्रकारे ते मूळ असतं, ते उकडलं आरोग्याला.
हां हां, म्हणजे पौष्टिक. हे आवळ्याचं झाड, जास्वंद बघा, सगळी फुलझाडं, फळझाडं सगळी आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत ताईंकडे.
काजू बघ किती झाडं, सगळ्या प्रकारची झाडं आहेत.
ताईने असं भाजीचा मळा पण फुलवलेला आहे. तिथे दारची भाजी आहे, इथे लाल माठ पण लावलेला आहे, हिरवा माठ आहे, इथे चवळी लावलेली आहे, भरपूर ठिकाणी भेंडी लावलेली आहे. कारल्याची वेल बघा.
हां,
आणि हे कसल्या पाटी आहे ते?
वालीच्या शेंगा, वाली.
ह्या वालीच्या शेंगा अजून आहेत वाटतं आतमध्ये शेंगा.
हो हो,
हे पावटे पण आहेत, पालक आहे आणि ही चवळी आहे, ही कोथिंबीर बघा, ताजी फ्रेश, घरातल्या घरात.
भाजी फ्रेश घरात
<laughs> म्हणजे कुठे बाजारातून ते आणत नाहीत.
हवी तेव्हा काढायचे.
ताईने खरं तर कोकणच्या लाल मातीत हिरवं सोनंच पेरलंय असंच मला आता वाटतंय. ऑक्सिजनचा पुरवठा करणारी तुळस घराच्या अवतीभोवती पाहायला मिळाली. ओ हे बघा, हे एक मला एक नवल, मी पहिल्यांदाच बघितलं, हे तंबाखूची पानं आहेत आणि तेही न लावता आलेलं आहे,
तंबाखूचं झाड लावता आलेलं आहे, त्यामुळे ते राखलेलं आहे पाणी घालून. ते
त्यामुळे राखलेलं आहे, त्याला पाणी घालते ताई रोज. घराला रंग मारून झाल्यानंतर जे रिकामे डबे होते त्या डब्यांचा सुद्धा ताईने छानपैकी वापर केलेला आहे.
डबे उरले माती भरून
त्यात कोरफड आहे, शोभेची झाडं लावलेली आहेत,
झाडं आहेत. मिरची लावली.
शेवंती, हे निवडुंगाचा एक हा प्रकार आहे,
निवडून हा प्रकार आहे. त्याला लाल फळं आले की ते फळाचा रस काढून खोकल्याला
उपयोग होतो. शाळेत हेच शिकवलं जातं खरं तर, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ कसं करता येईल, तर ह्याचा उपयोग फार ताईने छान पद्धतीने केला आहे.
ते टिकाऊ वस्तू.
लिली, हे लिलीचं,
ही लिली, इथं टोमॅटोचं झाड सुद्धा कुंडीत आहे. वटपौर्णिमेला मला पूजायला जायला वेळ नसल्यामुळे मी घरातच कुंडीत वड लावून वटाची पूजा करायची आणि जायची.
हां,
तो कुंडीत आता बालदीत भरलेला आहे ते रोप.
हीच खरी पूजा आहे. मोठा घड आहे केळीचा, इथे पण केळी भरपूर लागलेली आहेत. जरा आतमध्ये जाऊया.
महिन्याला 15 दिवसाला एक घड मिळतो,
हे बघा, वा वा, महिन्याला 15 दिवसातून एक ताईला घड मिळतोय केळीचा, महिन्यातून एक घड मिळतोय ताईला.
महिन्यातून एक घड मिळतोच.
नशीबवान आहेत.
बाजारची केळी आम्ही खातच नाही.
स्वतःच्या घरचीच एवढी केळी असताना विकतची ताई कशाला घ्याल.
कचऱ्यासाठी कचरा कुंडी अशी केलेली आहे. या कचऱ्यापासून पाणी घालून कचरा कुजून त्याचं खत तयार करतो आणि ते खत पावसाळ्यानंतर भाजीपाला, हळद वगैरे त्या खताचा वापर करतो.
वा वा, हा हा केशर बघा, हे पपई ते बघा, इथे पण केळी लावलेली आहे ताईने.
हे आबोली,
अबोली फार छान फुललेली आहे.
हे कचरा वेणीमध्ये हिरवी आरामध्ये पानं बिणं घालण्यासाठी कचऱ्याचा वापर.
चिकू, कढीपत्ता सगळं लागलेलं आहे.
सगळं लिंबू आहे, लिंबू आहे, शेगुल आहे.
लिंबू आहे, कसलीच कमी नाही. म्हणजे बाजारात ताईला जायची गरजच नाही, सगळं इथेच आहे.
हा हो. देवाला पूजा करण्यासाठी फुलं आणायची गरज लागत नाही, बागेतलीच फुलं.
हां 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 हां.
हिरवा असला की हा कच्चा, हा पिवळासर झाला ना की तयार झाला. हा बंब आहे, त्याच्यात सकाळी उठल्यावर पेटवला एकदा की त्याचं गरम पाणी दुसऱ्या मजल्यावर चारही बाथरूमला गरम पाणी जातं, ॲटोमॅटिक पाणी भरलं जातं, ॲटोमॅटिक पाणी तापलं की वर जातं.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे एकदा फक्त पेटवण्याचा तेवढाच त्रास आहे.
हम्म, हम्म,
एकदा पेटवलं, जाळ घातला की पाणी वर बाथरूममध्ये.
हम्म. झालं, गरम झालं. <laughs> मस्त.
आणि कचरा फुकट जात नाही बघ, मी सगळा कचरा बिचरा सगळा लाकडं, नारळ खोबरं वापरतो, त्यामुळे नारळाच्या किशा, करवंट्या सगळ्याचा उपयोग.
हां हां, हे बघा. हा, हे बघा, खायची पानं सुद्धा ताईने लावलेली आहेत.
केव्हा तरी आपला विडा लागला देवाला तर पटकन आपलं दुकानात जाण्यापेक्षा पटकन दोन पानं काढली, सुपारी ठेवलं की काम भागतं.
हां, बरोबर आहे. देवासाठी खास अळूवडी अननस आत्ताच लागतंय.
आता लागते
अजून 3 महिने जातील ना ताई?
3-4 महिने जातात मे महिन्याचे.
3-4 महिने जातील ना? ते बघा, सुपारीला फुलं आलीत बघा. आलं पण लावलेलं आहे ताईने. आणि हे जे आहेत ह्या काळी मिरी, पानं कमी आणि शेवगाच जास्त आहे.
कालच काढल्या,
एवढंसं छोटंसं झाड आहे पण सगळं शेवग्याने भरलेलं आहे, शेवग्याच्या शेंगांनी सगळं भरलेलं आहे. ही फुलं आहेत. ताईंचं काम सुरू आहे तिथे, जे सुकलेल्या फांद्या आहेत ते काढायचं काम सुरू आहे. आपण घर बघूया आतून कसं आहे ते. ताईंचे मिस्टर शिक्षक होते, तर तेही आता सेवानिवृत्त झालेत. एक मुलगा आहे त्यांना, तर तो जर्मनीला असतो कामानिमित्त. मुलगी एक ती डॉक्टर आहे. आपको ठोकरें गिरा नहीं सकती, मेहनत हरा नहीं सकती, अगर आपके अंदर जिद हो ना तो आपको हार भी हरा नहीं सकती. ताईंचं आयुष्य हे असंच आहे. लहानपणी गरिबीत त्याने दिवस काढलेत आणि D.Ed.ला ॲडमिशनसाठी त्यांना पैसेसुद्धा नव्हते. त्यावेळी मैत्रिणीच्या आईने पैसे भरले आणि 1987 साली त्या चिपळूणच्या मोरोणे गावात शिक्षिका म्हणून रुजू झाल्या. आता जे दिसतंय ते सोपं नव्हतं उभारणं. या घराची स्वप्नपूर्ती होता होता त्यांच्या आयुष्याची संध्याकाळ उजाडली. आजारपणात तरतरीपणा आणणारे, शक्तिवर्धक, केसांना चमकदार करणारे असे एक फळ आहे कोकणातले, ते म्हणजे नारळ. तर या नारळापासूनच चवदार पदार्थ एक ताई बनवणार आहेत, तो म्हणजे नारळी वड्या. इकडच्या महिला नारळ फोडत नाहीत असं ताई सांगतायत.
फोडत नाही, पण आम्ही सिंधुदुर्गात असलेल्या बायकाच नारळ फोडतात, इथं बायका सहसा नारळ फोडत नाही.
हां, पण आपल्या सिंधुदुर्गात नारळ महिला सुद्धा फोडतात.
एक जाड पातेलं घ्यायचं, पातेल्याला तळाला चिकटू नये म्हणून थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुपाच्या नंतर जेवढं आपण खोबरं घेणार तेवढंच मेजरमेंट, आणि 1 कप खोबरं असेल तेवढीच साखर, खोबऱ्याचा किस 3 वाट्या म्हणून 3 वाट्या साखर घेतलेली आहे.
हां,
आणि आता ते सारखं न चिकटण्यासाठी सारखं ते हलवत राहायचं.
हलवत राहायचं.
15-20 मिनिटे तरी लागणार हे खोबऱ्या एकजीव होण्यासाठी.
आणि आमचे नारळ स्पेशली इथले आहेत mithbavचे, तर त्या mithbavच्या नारळांच्याच आता आपण वड्या बनवतोय.
सुवास येण्यासाठी थोडीशी वेलची टाकत आहोत. जोपर्यंत आत गोळा होत नाही तोपर्यंत आपल्या त्या कृती तयार झाली नाही असं वाटतं. जेव्हा एकत्र गोळा होईल तेव्हाच थापायला घ्यायचं.
त्यासाठी या परातीला आपण तूप लावणार आहोत.
या प्रकारे असा संपूर्ण एकत्र गोळा झाला पाहिजे.
तांब्याला तूप लावलेलं आहे आणि ते थापायला आपल्याला मग इझी पडतं. गरमागरम आहे.
हाताला चटका बसतो.
तर आमच्या mithbavच्या ताई नारळाच्या वड्या दाखवलेल्या आहेत. तर ताई तुमचे धन्यवाद, इतकी छान आम्हाला रेसिपी दाखवलात. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नव्या वळणावर. तोपर्यंत बाय बाय.